Airless diesel.
Hello, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. इथे ना तुम्ही बघत असाल बॅगा झाल्यात रेडी आणि आम्ही पण झालोत रेडी. घड्यात वाजले 2, आम्हाला निघायचं आहे आता पावणे.
हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे मंगळवार, कारण आज रात्रीचे वाजलेत किती मी तुम्हाला दाखवते. आता वाजले 2 आणि आत्ता आम्ही निघालोत. तर चाललोत कुठे ते मी तुम्हाला सांगते नंतर, पण आता ना मी पण पूर्ण रेडी झाली आहे. मी तुम्हाला दाखवते माझा बॅक कॅमेरा. तर रात्रीचे वाजले 2, आमची सकाळची फ्लाईट आहे 6:45ची. आता आम्ही निघालोत मुंबई एअरपोर्टवरती. तर चला, सगळे झालेत रेडी झालेत. गाडी येईल आता 2:30 वाजता, 3 वाजतील बसेपर्यंत निघायला 3 वाजतील, म्हणजे बॅगा वगैरे ठेवायला लागतात त्याच्यामुळे. तर तयारी झाली आहे सगळ्यांची. घर पण मी मस्त कंप्लीट आवरून ठेवलं आहे आणि तयार झाली पूर्ण जर्नी तुम्हाला दाखवेलच. तर चला पहिल्यांदा मुंबई एअरपोर्ट.
तर घर सगळं व्यवस्थित चकाचक करून ठेवलं आहे मी, कारण आल्यानंतर आहे ना म्हणजे किचन तर करायलाच लागतं. किचनमधलं पण सगळं आवरून ठेवलं आहे. आणि इथे दीक्षू रेडी झाली आहे, श्रवण शूज घालतो आहे, बॅगा तर आमच्या पॅक झाल्यात कधीच <laughs> सकाळीच. आणि इथे आम्ही सगळे झाले रेडी, गाडीची वाट बघतो. गाडीची म्हणजे 2:30ला बोलवलं आहे. आणि चला निघालोसुद्धा आता आम्ही, बॅगा घेतो आहे खाली आणि निघतो. लास्ट जे काय राहिले का एकदा तर चेक करून घेते सगळीकडे आणि घर सगळं पूर्ण बंद आहे का ते पण एकदा चेक करते आणि मग निघते मी पण. हे लोक तिघे पण गेलेत खाली आणि चला गाडीतून गाडी आली आहे आणि रस्त्याला आम्ही लागलो आहे सुद्धा, म्हणजे एअरपोर्ट, मुंबई एअरपोर्टला निघालोत. आणि आज आम्ही निघालोत बँगलोरला. तर मुंबई टू बँगलोर असा विमान प्रवास आहे हा. आणि मागे पण मी तुमच्यासोबत शेअर केलेला की मुंबई टू दिल्ली विमान प्रवास आणि त्याच्यामध्ये सगळे डिटेलमध्ये तुम्हाला मी माहिती दिली होती. पण आता जर आता जितकं मला जमेल तेवढं मी तिकडे शूट करणारच आहे, पण जर नाही जमलं तर सांगेन कसं काय असतं ते. तर चला इथे निघाले मुंबई एअरपोर्ट आणि पूर्ण रस्ता झोपलेली होती मी पूर्ण. तो थोडा वेळ नंतर मध्ये जागी झालेले आणि त्याच्यानंतर आता आलेलो आहोत मुंबई एअरपोर्टच्या रस्त्यात. आणि चला इथे आमचं आज जे विमान आहे एअर इंडियाचं आहे आणि टर्मिनल 2वरून निघणार आहे. तर त्याच्यामुळे आम्ही टर्मिनल 2ला आलो. मागे आम्ही गेलेलो तेव्हा टर्मिनल 1वरून होतं आणि आज आहे टर्मिनल 2वरून बँगलोरसाठी. तर चला, जेवढं जमेल तेवढं शूट करून. एवढ्या गडबडीमध्ये आणि 10 जण आहोत आम्ही, पूर्ण फॅमिली आम्ही चाललेलो आहोत आणि 10 लोकांचा ग्रुप आहे. तर सगळ्यांच्या बरोबरीने जाताना ना कधी कधी पूर्ण शूटिंग होत नाही, तर त्याच्यामुळे जेवढं जमलं आहे तेवढं मी इथे शूट करण्याचा नक्की प्रयत्न केला आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला दाखवण्याचा पण प्रयत्न केलेला आहे. तरी पण आणि विमान प्रवास आता काय नवीन नाही राहिला सगळ्यांसाठीच, सगळेजण एकदा तरी जाऊन आलेले असतात. तर चला, हे आहे आपलं विमानतळ. तर एअरपोर्टला आलेलो आहोत आणि आता मी उतरून पहिल्यांदा बॅगा, गाडी तर आता इथून जाणार आणि आम्ही बाहेर आता वेट करतो आहे. आमची अजून एक गाडी येते बाकी आहे, तर त्याच्यासाठी आम्ही इथे वाट बघत बसलो बाहेर आणि ते लोक पण आले, म्हणजे आमची पूर्ण फॅमिली आली. मग आम्ही आता इकडनं निघणार आहोत. तर आम्ही आता चौघे आलोत पुढे आणि बाकी 6 जण आता पुढच्या गाड्यातून आले येतील. तर तोपर्यंत आम्ही इथे वेट करतो आहे, बाहेरच आहोत, अजून आतमध्ये गेलेलो नाही आहोत. तर हे पूर्ण जे आपलं एअरपोर्ट आहे तर ते मी इथे थोडंसं बाहेरून शूट केलं आहे, बाहेरून कसं दिसतं. इथे बघा एक मांजर होती आणि तिला पण मी शूट करण्याचा प्रयत्न करत होते, तर मांजर पण आली एअरपोर्टला. तर इकडे हे मस्त आहे एकदम एअरपोर्ट, इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे आपलं.
काय?
तर इथे आलोत आम्ही आतमध्ये, बाकीच्या प्रोसेस ज्या असतात त्या कंप्लीट केल्यात. बोर्डिंगसाठी इथे आता आम्हाला बोर्डिंग पास मिळतील. तर पहिल्यांदा लगेज असतं ते तरी आम्ही दिलेलं आहे आणि गेले, बोर्डिंग पास मिळालेत. आणि सिक्युरिटी चेकिंगमध्ये काय काय तिथे बाहेर काढून ठेवलं ते मी ते मगाशी दाखवलं ते होतं.
वाजले.
तर सिक्युरिटी चेकिंग पण झालेलं आहे आणि आम्ही आता तिथे ना शूट करता येत नाही कारण पोलीस वगैरे असतात आणि कोणी ऑब्जेक्शन घेऊ शकतं, म्हणून मी जास्त काय तिथे शूट नाही केलं. पण सिक्युरिटी चेकिंगमध्ये तुमच्या सगळ्या बॅगा, जे काय तुमच्या हँडबॅग्स असतात ते सगळ्या चेक होतात आणि मोबाईल वगैरे चार्जर सगळे स्कॅन होतात. तर चला इथे गेटमधून म्हणजे आता आम्ही विमानात बसण्यासाठी इकडे निघालोत आणि आता हाच म्हणजे रस्ता आहे जो म्हणजे जी बोगी लावलेली असते विमानात चढण्यासाठी. कधी कधी शटल बस असतात, कधी कधी डायरेक्ट विमानामध्ये जाण्यासाठी लावतात. तर ते तिकडनं आम्ही चाललो. तर चला आलोत आम्ही विमानामध्ये सुद्धा आणि हे आहे एअर इंडियाचं विमान. तर एअर इंडियाचं जाताना होतं आणि येताना आहे आमचं इंडिगोचं. तर आलोत आम्ही विमानामध्ये आता बसलोसुद्धा आणि हे जातानाचं मी थोडंसं शूट केलं होतं, तर ते मी परत रिपीट झालं इकडे. तर चला आता आतमध्ये गेल्यानंतर जर काय मला विंडो सीट नव्हती ॲक्च्युली, त्याच्यामुळे बाहेरचं असं काय मला दाखवता नाही आलं. पण कारण विंडो सीटला ना एक दुसरे लोकं होते बसलेले, त्याच्यामुळे तर अजिबातच नाही. पण जेवढं लांबूनच मला शूट करता आलं आहे ना.
तर तेवढं मी इथे शूट केलं. तर ही विमानाची खिडकी आहे आणि बाहेरून आपला जो सनराईज होतो, सकाळचं विमान आहे हे आणि 6:45चं होतं. तर 6:45 वाजता टेक ऑफ झाला आहे आणि 8:30ला आमचं लँडिंग आहे बँगलोर एअरपोर्टला. तर इथे जेव्हा विंडो सीट असते ना तेव्हा व्यवस्थित बाहेरचं शूट करता येतं, पण एकतर तिथे अदर पर्सनमुळे मला करताच नव्हतं येत, कारण दुसरं कोणीतरी बसलेलं असेल तर आपण त्यांना डिस्टर्ब नाही करू शकत म्हणून. तर मी जेवढं माझ्या सीटवरून जमेल ना तेवढं मी घेतलं. थर्ड सीटवर होते मी आणि सगळेजणं झोपलेले आहेत विमानामध्ये, कोणीही कशात इंटरेस्ट नाही आहे, सगळे पूर्ण सगळेजणं झोपलेले आहेत. मी थोडीशी जागी होते, मी पण झोपली होती नंतर. आणि चला उतरलोत आम्ही बँगलोर एअरपोर्टवरती आणि हे आहे बँगलोरचं एअरपोर्ट. तर इकडनं आता आम्ही निघालोत बँगलोर सिटी आज आम्ही बघणार आहोत पूर्ण. आता इथे आमचा एक स्टे आहे आणि बँगलोर सिटीमध्ये जे काय बघायचं आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करतेच आहे. तर इथे आम्ही 10 लोकं आहोत आणि पूर्ण फॅमिली आहे, नंतर तुम्हाला दाखवीनच. तर इथे एअरपोर्टवरती ना अशी गाडी आहे जिच्यातून कोणी सिनियर सिटीजन असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल, आजारी असेल तर तुम्हाला गाडी तुमच्या बेल्टपर्यंत म्हणजे एक्झिटपर्यंत तिकडे नेते, जिकडे तुमचं लगेज येतं ना तर तिथपर्यंत.
फास्ट का
तर इथे आम्ही पण चान्स घेतला आणि बसलो.
माहिती
ॲक्च्युली खूप दमायला पण झालेलं, रात्रभर तसं जागरणच होतं आणि त्याच्यामुळे ना जरी विमान 2 तासाचं असलं येतो, 1.5 तासाचं चाललेलं, पण तरीसुद्धा रात्रभरचं जे जागरण असतं ना त्याच्यामुळे.
थंड आहे, 16 डिग्री आहे ना.
तर इथे सगळेजण आम्ही निघालोत आता बँगलोर एअरपोर्टवर आलेलो आहोत आणि इथे आल्या आमच्या बॅगांसाठी आम्ही वेट करतो आहे. हा बेल्ट असतो म्हणजे पट्टा आणि त्या पट्ट्यावरून आपल्या बॅगा येत असतात आणि तिकडेच आम्ही आता वेट करतो आहे बॅगांसाठी. तर थांबलो सगळेजणं, बॅगा कलेक्ट करणार आणि त्याच्यानंतर आम्ही निघणार आहोत. आमची गाडी आलेली आहे ऑलरेडी बाहेर, तर गाडीमध्ये बसलोत आम्ही आणि ही टेम्पो ट्रॅव्हलर जी असते ना, तर म्हणजे मिनी बस 12 सीटरची आहे आणि तीच आहे. आणि इथे आलोत आम्ही बँगलोरच्या हॉटेलवरती आणि हे आहे आमची रूम. तर छोटीशी मी रूम टूर दिली आहे इथे, जी बेसिक रूम असतात तर तशीच आहे, म्हणजे नॉर्मल व्यवस्थित आहे, क्लीन आहे. बेड, बाकी केटल वगैरे ज्या काय बेसिक गोष्टी असतात त्या सगळ्या आहेत आणि चांगली मस्त स्वच्छ रूम आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि इथे झाली आहे मी रेडी आणि <laughs> बँगलोर सिटी फिरण्यासाठी. तर आम्ही आल्यानंतर आंघोळ्या वगैरे केल्यानंतर लंच झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही निघालो. हे आहे विधानसभा बँगलोरची आणि इथे ना आतमध्ये तर एंटर नाही करतायत, बाहेरूनच आम्हाला थोडंसं शूट किंवा जर तुम्हाला फोटोज वगैरे घ्यायचे असेल तर ते घेऊ शकता आणि बाहेरूनच तुम्ही हे बघू शकता. तर इथे मी बाहेरूनच आम्ही बघतोय सगळेजणं आणि इथे फोटो वगैरे घेतले आणि इथून आम्ही निघणार आहोत एका म्युझियममध्ये, तर तुम्हाला ते पण मी दाखवतेच आहे.
राईट ब्रदरने पहिला काढलं ना एरोप्लेनचं हे.
हे बघितलं का कसं असतं ते? कुठे गेलं? अच्छा, मला वाटतं पोरच आहेत. हे असं दगड म्हणजे उघडायची, हे उचलायची पद्धत. अच्छा, हे चालू पण होतं. ते नाही ना, बटन ऑनच नाही होते. हा, हे चालतं ना इकडे. विंडमिल.
बँगलोर कर्नाटका स्टेटची कॅपिटल आहे, राजधानी आहे. तर त्याच्यामुळे इथे जे हे म्युझियम आहे तर सायंटिफिक म्हणजे गोष्टी आहेत तिथे सगळ्या आणि त्या एकदम डिटेलमध्ये बघायचे असेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकता सगळं जे काय आहे ते, कारण एवढं सगळं सांगणं तर मुश्किल आहे आणि सांगत जर बसलं पूर्ण डिटेल्समध्ये तर व्हिडिओ पण खूप वेळा पॉज करून सांगायला लागेल. तर म्हणून तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून इकडे जे काय आहे ना तर ते बघू शकता व्यवस्थित. खूप छान होतं हे सगळं आणि मुलांना तर खूप आवडणारं होतं. मुलांसाठी, जी मोठी मुलं आहेत ना त्यांना ते समजणारं होतं सगळं. म्हणजे जी माझी मुलं आहेत, माझ्या मुलांसारखी जे त्या वयाची मुलं आहेत कॉलेज गोईंग, तर त्यांच्यासाठी एकदम चांगलं माहिती होती तिकडे आणि खूप आवडणारं
झालं, एवढंच आहे. आता ते पूर्ण उघड लाईट पेटून दाखवते, एवढंच आहे.
बघ, पूर्ण लाईट लागतो तो बघ.
होतं, नॉलेज देणारं हे म्युझियम होतं. आणि हे म्युझियम बघितल्यानंतर आम्ही जाणार आहोत, इथे गार्डन आहे लालबाग, तर तिकडे जाणार आहोत आणि ते गार्डन बघितले की आज एवढंच करणार आहोत आणि उद्या आम्ही जाणार आहोत सकाळी इस्कॉन टेम्पलमध्ये.
लवकर झोपा, काय जागरण करत नका. डोळे बिळे हे झाले बसावं असं वाटतं. मग काय बसूया, चला आता बस झालंय.
त्या कारण आजच्या दिवसामध्ये तर एवढंच झालं आहे, कारण हा डे म्हणजे अर्धा दिवस जेवणानंतर 4 ते 4:30ला आम्ही निघालो होतो हे म्युझियम बघण्यासाठी.
मग गार्डन मध्ये बसू ना जरा.
आणि हे खूप मोठं आहे, 3 फ्लोअरचं आहे, त्याच्यामुळे तिथे ना बघायला खूप काय काय होतं आणि एवढं फिरणेपर्यंतच खूप उशीर पण झाला होता इकडेच. त्याच्यामुळे तर याच्यानंतर थोडीशी एक गार्डन बघणार आहोत आणि मग आम्ही परत हॉटेलवरती जाऊन डिनर घेऊन रात्रीचं झोपून सकाळी आम्ही लवकरच निघणार आहोत कूर्गला जाण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला मी नेक्स्ट डेमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये कूर्गची जर्नी आणि कूर्ग कसं आहे तर ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर हा व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघाच. पुढे एक गार्डन आहे आणि छान आहे ते पण गार्डन.
याला हे इंजिनिअरिंग मधलं सगळं माहिती.
त्यांनाच हे सगळं काय लॉक से आलं मस्त आहे. हे बघ दीदी, हे बघितलंस काय? ए हे बघितलं लॉक? हा रे, हा गेल, इथे अडकला. आता हा ओपन होऊन परत येत होता. हा आता नाही येते, मग असे आला आम्हाला केलं तर.
खाली येईल ना, काय? आता परत येईल खाली, तेव्हा नंतर मग बटन ताणून वर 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 घेत सक करत आता बघ बटन दाबायचं.
तर ही टूर आम्ही बुक करून घेतली होती. आमचा एक रिलेटिव्हच आहे जो बुकिंग करून देतो आणि या म्हणजे त्याची टूर अँड ट्रॅव्हल्स कंपनी आहे. तर तिचे जर कोणाला पाहिजे असेल तर मी डिटेल जर पाहिजे असेल तर कमेंट करा. छान होतं सगळं आणि पाहिजे असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचे पूर्ण डिटेल मी तुम्हाला देईन. तर इथे हे म्युझियम आमचं जवळजवळ संपत आलं म्हणजे बघून आणि तुम्हाला पण मी दाखवलं आहे, बऱ्यापैकी शूट केलं आहे आणि दाखवलं आहे सुद्धा. तर जिथे शूट करता येत नव्हतं इथे नाही केलं, पण जेवढं जास्तीत जास्त करून शूट केलं आहे आणि व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्नही केला आहे इथे. तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून आपल्या गोडशा फॅमिलीचा हिस्सा व्हा. आणि ही आहे जी गार्डन आहे तर तीच आहे, लालबाग म्हणून नाव आहे हिचं. आणि ही बाजूलाच आहे, म्युझियमच्या साईडलाच आहे, वॉकिंग डिस्टन्स आहे, 5 मिनिट पण नाही लागत, 2-3 मिनिटातच आहे. आणि ही आम्ही बघितली. इकडे थोड्या वेळ ती मस्तपैकी बसलो आणि छान होती गार्डन, खूप मोठी आहे गार्डन ही. आणि ह्या गार्डनचा व्ह्यू पण मस्त आहे एकदम आणि खूपच छान आहे सगळं. तर चला इथे आम्ही थोडा वेळ बसलो, आराम केलात आणि बरं वाटलं इथे थांबून. आणि इथून आता आम्ही निघू डायरेक्ट हॉटेलवरतीच जाऊ, कारण बँगलोर सिटीमध्ये बँगलोरमध्ये ना आम्ही थोडीशी शॉपिंग वगैरे करायची होती, पण खूप ट्रॅफिक आहे तिकडे.
फोटो काढताय का व्हिडिओ? दोघांच.
तर जमलं तर शॉपिंग करू, नाहीतर मग हॉटेलवरती जाऊ डायरेक्टच, कारण आता असंही उशीर होत चालला आहे त्याच्यामुळे. तर चला. आणि हे झाड बघा, ह्या गार्डनमधलं खूप मोठं झाड आहे, खूप म्हणजे खूप विस्तीर्ण, एकदम खूपच फांद्या मोठ्या मोठ्या आणि खूप खूप म्हणजे खूप मोठं होतं हे झाड इकडे.
अरे असं.
तर चला इथून आम्ही आता निघतोय आपल्या रूमवरती जाण्यासाठी. तर चला, कालचा दिवस संपला, आज आहे सेकंड डे टूरचा. आणि बँगलोरमध्ये आम्ही ही जे इस्कॉन टेम्पलला निघालो होतो आणि हे टेम्पल बघून आम्ही मग निघणार आहोत कूर्गला जाण्यासाठी. तर सकाळी आम्ही लवकरच निघालेलो इथे. तर हे आहे इस्कॉन टेम्पलला, तिकडे आम्ही निघालो होतो आता जाण्यासाठी. जे आहे, तर तिकडनं निघालोत. आणि मस्त आहे हे मंदिर, खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूप मोठं मंदिर आहे. सगळ्यात बोलतात मोठं हेच मंदिर आहे बँगलोरचं, तर म्हणून इथे तर बघायलाच पाहिजे गेल्यावरती. खूप छान आणि सुंदर आणि प्रसन्न असं वातावरण होतं. आणि दाखवते मी तुम्हाला पुढे जाऊन की काय काय होतं तिकडे, तर तुम्ही पण व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा. हे मेन टेम्पल आहे आणि एवढा ना कॅमेरामध्ये बसत पण नाही आहे, कारण खालून तेवढा व्ह्यू त्याचा जमत नव्हता घ्यायला. तर इथे निघालो तर आम्ही सगळेजण आहोत आणि दर्शन घेतो. आणि दर्शनानंतर मग तिथे थोडीशी आम्ही जे प्रसाद वगैरे आहे तो घेतला. कोणाला काय घ्यायचं असेल भगवद्गीता वगैरे तर ते पण मी दाखवते तुम्हाला. तर तिथेच एक खाली एक्झिट जिकडनं करतो त्या रस्त्याला सगळी ही दुकानं आहेत आणि तिकडे तुम्ही काय तुम्हाला पाहिजे असेल तर ते घेऊ पण शकता. आणि आतमध्ये मंदिरामध्ये खूप सुंदर असं मंदिर आहे आतमध्ये आणि तिथे राधाकृष्णाची मूर्ती वगैरे खूप खूप म्हणजे खूपच छान होत्या. पण आतमध्ये एकदम आतमध्ये ना शूटिंग घ्यायला परमिशन नव्हती, त्याच्यामुळे एकदम आतलं तर मला नाही दाखवता आलं.
ISKCON temple Bangalore.
तर आतलं मंदिरातलं तर शूट करायला अजिबात परमिशन नव्हती, व्हिडिओ आणि फोटोशूटला सक्त मनाई होती. तर इथे मी हेच दाखवले, जे स्टॉल आहेत तिथे आतमध्येच आहेत, एक्झिट इकडनंच होते. आणि तिथे मस्त छान छान सुंदर सुंदर मूर्ती होत्या, बुक्स होते, बुक्स म्हणजे ग्रंथ होती आणि तिकडे प्रसाद होता छान छान तुम्हाला पाहिजे तो, आणि फ्रेम होत्या राधाकृष्णांच्या, तर छान छान होतं सगळं. आणि आम्ही थोडंफार ना तिथे खरेदी केलं. तर इथले ना त्यांनी ह्याच्यामध्ये जे फोटो लावलेले आहेत तर ते तिथल्या टेम्पलमध्ये तुम्हाला जेवण म्हणजे जे देतात तर ते कसं असतं तर ते तिथे दाखवलं होतं. तर चला आम्ही निघालो, कूर्गला निघालो होतो आम्ही आत्ता. आणि आता इकडनं निघाल्यानंतर रस्त्यामध्ये परत आम्हाला बघत बघतच जायचं आहे, तर त्याच्यामुळे इकडनं मी नंतर आता हा व्हिडिओ तर खूपच मोठा होईल म्हणून ह्या व्हिडिओचा इथेच एंड करते आणि तुम्हाला पण करते बाय. तर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून आपल्या गोडशा फॅमिलीचा हिस्सा व्हा. परत भेटूच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ह्या माझ्या छानशा जर्नीमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.